पण मी एवढंच सांगेन की जे जे जण, जे जे भक्त आहेत ते स्वामींच्या चरणात जे जे आलेत त्या सगळ्यांना काही ना काहीतरी वेगवेगळा अनुभव नक्कीच मिळाला असेल, नक्कीच.
हां. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी MayuriDiwakar अर्चना पांढरे. आज्ञा स्वामींची या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुमच्या इतक्या प्रतिसादामुळे, एवढ्या प्रेमामुळे आज आपण आपल्या चौथ्या भाग पोहोचलो आहोत. तर आज आपले जे चौथे स्वामी भक्त आहेत त्या म्हणजे ॲडव्होकेट उज्वला पवार, ज्या RDA इन्स्टिट्यूटच्या संस्थापक सुद्धा आहेत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांचे स्वामीमय अनुभव. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
तर तुम्हाला आज या आपल्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आज्ञा स्वामींची, तुम्हाला कसं वाटतं इकडे आज येऊन?
मला असं वाटतंय की खरंच स्वामींनी आज्ञा दिली आहे आणि त्या आज्ञेनुसारच मी आज इथे आली आहे.
खूप मला जेव्हा खरं तर आमचा हा संपर्क जो होतोय तो आपला जो दुसरा भाग झाला स्मिती कदम यांच्यासोबत, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की ह्या पण स्वामी भक्त आहेत आणि त्यांनी त्यांच्या एपिसोडमध्ये, त्यांच्या भागात त्यांनी सांगितलं होतं की कशी त्यांची भेट त्यांनी घडवून आणली. तर आज मला तुमच्याकडून हे जाणून घ्यावंसं वाटेल की स्वामींच्या अनुभूतीतून तुमच्या आयुष्यात असा कोणता बदल घडला?
स्वामींची तर असं बघायला गेलं तर स्वामींबद्दल भरपूर आहे बोलण्यासारखं, पण मी एवढंच सांगेन की जे जे जण, जे जे भक्त आहेत ते स्वामींच्या चरणात जे जे आलेत त्या सगळ्यांना काही ना काहीतरी वेगवेगळा अनुभव नक्कीच मिळाला असेल, नक्कीच.
हां. हो.
आणि त्यांच्यात प्रत्येक ठिकाणी, सगळ्याच ठिकाणी, म्हणजे जिथे असं वाटेल की आता ही गोष्ट होईल का, हा जिथे प्रश्न पडतो, मग त्यावेळेस फक्त स्वामींचं नामस्मरण, म्हणजे डोळे बंद करावे आणि स्वामींना स्मरणात ठेवून स्वामींचा चेहरा जरी समोर आणला ना, ताबडतोब ती गोष्ट सॉल्व्ह झालीच पाहिजे.
हां. हो.
म्हणजे हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्याच्यामुळे माझ्या आयुष्यात तर बरेच बदल झाले. म्हणजे जिथे जिथे मला असं वाटलं की आज मला खूप एकटं वाटतंय किंवा मला असं वाटतंय की आज खूप नर्वस वाटते मी फक्त 5 मिनिटं स्वामींचं नाव जरी घेतलं ना तरी मला असं वाटतं नाही आता झालं, आता आपल्याला पुढे निघालं पाहिजे, बस एवढंच.
हां. हां. हां.
म्हणजे मी सगळ्यांनाच सांगेन की गुरु हा नेहमी माणसाने आयुष्यात येऊन एकदा तरी एक चांगला गुरु करावा. पण स्वामींच्या प्रत्येक शब्दामध्ये, म्हणजे स्वामींचं नाव घेतलं तरी मला अंगावरती शहारा येतो असं आहे.
खूप खरं.
म्हणजे स्वामींचे खूप सारे अनुभव आहेत आणि तुम्हाला त्या कार्यक्रमामध्ये मी सांगेन.
आज आपण ते ऐकणार आहोत. हो. आणि जसं तुम्ही आता म्हणालात भरपूर क्षण आहेत, म्हणजे अनुभव तो सगळ्यांना प्रचंड आहेत. म्हणजे आता ह्याच्यामधला असा एक कोणता भावनिक क्षण आहे ज्याच्याने तुम्ही, जो तुम्हाला नेहमी आठवतो जेव्हा तुम्ही अनुभवांची गोष्ट करतात, तसा कोणता भावनिक क्षण आहे?
भावनिक क्षण एक आहे. ऍक्च्युली तो सांगितल्यावरती कोणाला विश्वास पटेल किंवा नाही पण पटेल, कारण कसं तर ॲडव्होकेट असल्या कारणाने मी फार प्रॅक्टिकल आहे आणि प्रॅक्टिकल असावंच लागतं. तर काही जण ह्या गोष्टीसाठी ॲक्च्युली विश्वास नाही ठेवणार, पण स्वामींच्या कृपेने मी एकदा असंच म्हणाले होते की स्वामींच्या मठामध्ये मला स्वामी हा शब्दच ॲक्च्युली स्वाती बोजवारे करून आहे, माझी फ्रेंड आहे, ती नेहमी घरी आली की एकच, बसली की स्वामी, उठली की स्वामी, पाणी दिलं की स्वामी समर्थ, सारखं तिचं चालत होतं. मी म्हणलं, काय सारखं स्वामी स्वामी करत असते, म्हणजे मी तिला म्हणायचे.
हां.
मग ती बोलते काही नाही ग, असंच स्वामींचं नाव घेतल्याशिवाय माझा दिवस नाही जात.
दिवस जात. हां.
मी म्हणाली ठीक आहे. मग एकदा असंच झालं की येतेस का मठात? मी म्हणाली मठ? मग ती बोलते की पार्ल्यात मठ आहे ना. मी म्हणाली ठीक आहे चल येईन मी.
हां.
मग मी तिच्यासोबत एकदा मठात गेले, आरतीला उभी राहिले, खूप छान आरती झाली, अगदी म्हणजे 15-20 मिनिटं आरतीमध्ये असं कळलंच नाही कधी वेळ निघून गेला आणि एकदम सुंदर आरती.
हां.
मग तिला मी म्हणाली पुढच्या गुरुवारी ना मी स्वतः पण आरती हातात घेईन, तर मिळेल का? ती बोलते हो, तू सांग फक्त तुझं नाव दे, आपण तुझं कासवाची आरती असते, चांदीची अशी कासव असतो आणि खूप छान असते आणि 5 अशा छोट्या छोट्या आरत्या असतात दिवे.
हं. हां. हां. पण मग हे तुम्ही पहिल्यांदा गेल्यानंतरच?
नाही, एकदा मी गेले, मग पुन्हा दुसऱ्यांदा गेली, मग नंतर मला असं आवड झाली, मी म्हणाले की अरे खरंच खूप छान आहे.
अच्छा, दुसऱ्यांदा. हां. अच्छा.
मग मी म्हणाले की चल मी पण येईन एक दिवस आरती.
हां. आरती. हां.
आणि त्या दिवशी खूप थोडा पर्सनल प्रॉब्लेम चालू होते.
अच्छा.
मी म्हणाली मला मार्ग समजत नाहीये की आता मी कुणाशी बोलू की हे केलं तर योग्य आहे का अयोग्य आहे.
हं. हां.
तर मी म्हणाली की जाऊ दे आता आपण मठात जाऊया. आरतीचा दिवस होता, मी गेली तिथे आणि तिथे अशी स्वामींची मूर्ती आहे, त्याच्या बाजूला खाली शंकराची मूर्ती आहे आणि त्याच्यावरती एक गुलाबाचं फूल होतं.
हो, हो, हो. पार्ल्याच्या मठात. हो. फुल होतं.
हा, आणि मी जाऊन तिथे आरतीला उभी राहिले. मी मध्ये नव्हते, मी लेफ्ट साईडला होती आणि मूर्ती अगदी खूप लांब होती माझ्यापेक्षा.
लेफ्ट साइड. हां.
आणि आरती पूर्ण झाली आणि मग जेव्हा शंकराची आरती सुरू झाली तेव्हा आम्ही आरती करून झाल्यावरती आम्ही ठेवलं.
हां.
मग ते शिवशंकर शंभू अशी आरती सुरू झाली आणि माझे तर डोळे बंदच होते. आणि आरती करता करता अचानक शंकराच्या मूर्तीवरती जो गुलाबाचं फूल होतं ते उडून माझ्या ताटात आलं, उडून आलं.
उडून.
आणि मला एकदम शॉक झाला. मी म्हटलं असं कसं झालं अचानक.
हो.
मग नंतर स्वाती भोजवारेचे मिस्टर आहेत शशी भाऊ, त्यांनी पण मला खूप म्हणजे प्रत्येक गोष्टीचा अनुभव त्यांनी सांगितला.
हां.
तर त्यांनी ते मला हातात दिलं, बोलते हे घे तुला स्वामींनी कौल दिलाय. म्हणजे ती गोष्ट मला म्हणजे विश्वासच नाही मला या गोष्टीचं घडलं की असं.
हां.
आणि असं काही मी जाऊन मला हे हवंय ते हवंय असं काहीच नव्हतं मनात, पण त्यांनाच कळते की त्या मनात काय हवं होतं आणि ते त्यांनी जाणून घेतलं.
काहीच नव्हतं. काय हवं होतं?
आणि लिटरली ते फुल माझ्या जेव्हा आरतीत आलं ना त्या दिवशी मी म्हणाले असं कसं. आणि हे असं एकदा नाही झालं, पुन्हा सेकंड टाइम आरती कोणी नव्हतं मंदिरामध्ये, एक 3:30-4 वाजताची वेळ होती.
मी गेली स्वामींच्या मठामध्ये, पाय वगैरे पडली आणि अशीच उभी होती. तर वरती हनुमंताचं एक हे होतं, म्हणजे असं एक प्रतिमा लावली हनुमंताची, त्याच्यावरती पण एक फुल होतं गोंड्याचं.
हां, हां, हां. फुल होतं. अच्छा.
तर एवढा वेळ काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं.
5 मिनिटं मी तिथे थांबली, 10 मिनिटं थांबली, बसले मी तिकडे आणि अचानक डोळे उघडले तर ते गुलाब, ते फुल तिकडनं वरून खाली पडलं. म्हणजे असं 2-3 वेळा माझ्या म्हणजे असं मला अनुभव मिळालाय त्याचा.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे माझा आशीर्वाद आहे तुझ्यासोबत.
आहेच आहे, नक्कीच आहे. आणि मी प्रत्येक वेळेस मी बोलते ना, ज्यावेळेस मी स्वामी शांतादुर्गा, ज्यावेळेस असं लेडीज काही प्रॉब्लेम असेल किंवा काय, त्या दिवशी पण जेव्हा मी बोलते ना शांतादुर्गेचे मातेचं नाव घेतलं की ती गोष्ट घडलीच पाहिजे.
<chuckles> हां.
इतका सुंदर अनुभव आहे.
कमाल, कमाल.
आणि मी खरंच असं नाहीये की म्हणजे प्रत्येकाने हे देवळात जायलाच पाहिजे, सगळीकडे देव आहे.
हां.
पण स्वामींच्या मठात गेल्यावरती असं आपण आपल्या आई वडिलांकडे येतो ना, तसं जे फील आहे ना ते फील होतं.
हां. करेक्ट.
कारण माझे वडील पण लवकर एक्सपायर झाले, त्याच्यामुळे वडील नाहीयेत आता.
खूप करेक्ट आहे. हां.
मग वडीलधारे माणूस आपण कोणाला धरतो, कोणी एजेड असेल कोणी काय, तर स्वामींच्या रूपात स्वामींच्या डोळ्यात ते दिसतं.
स्वामींच्या रूपात. क्या बात है! खरं आहे, खरं आहे. म्हणजे हा अनुभव खरंच कमाल होता.
खरीच गोष्ट आहे. आणि
म्हणजे फुल उडून आलं.
येस येस, आणि खूप जण होते तिथे.
वाह! वाह! क्या बात! हां.
हा, सगळे बोलले की तुला कौल दिले.
आणि पण ते तुमच्याच ताटात.
Yes yes.
क्या बात है! कमाल. तर आता आपल्याला तर माहिती आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
करतील स्वामी.
तर तुमच्या आयुष्यात असा कोणता क्षण आहे म्हणजे स्वामींच्या कृपेने कोणत्या अशक्य गोष्टी तुमच्यासाठी शक्य झाल्या?
एक असा अनुभव आहे माझ्यासाठी की माझी एक फ्रेंड आहे कविता श्रॉफ करून, ती मला नेहमी सांगायची, ती आहे स्मिती कदम आहे, नेहमी की उज्ज्वला अक्कलकोटला जायचंय, अक्कलकोटला ह्या महिन्यात तरी जाऊ, नेहमी ती मला सांगणार.
हां. <chuckles>
मी बोलायची आता ह्या शेड्यूलमध्ये तर पॉसिबल नाहीये, आपण नेक्स्ट वीकला पक्का जाऊया. मग नेहमी ते लेडीज प्रॉब्लेम, कधी तिचा कधी माझा, असं व्हायचं.
हं. हां.
तर एकदा ती असंच मला बोलली की उज्ज्वला आता काही झालं तरी आपण जाऊयाचा.
हां.
मी बोलली आता खरंच आपण जाऊया, मी येईन तुझ्यासोबत. मग आम्ही दोघींनीच ठरवलं अक्कलकोटला जायचं.
हां.
तर ती म्हणाली आता वेनसडे या थर्सडेला आपण निघूया. मी म्हणलं थर्सडेला गर्दी असेल तर आपण ठीक आहे, तू तुझ्या हिशोबाने तिकीट वगैरे अरेंज कर. आणि तिकीटचा काहीतरी प्रॉब्लेम झाला तर तिने मला सांगितलं तू तिकीट काढशील का? मी म्हणाले मी काढते. तर मग मी माझी मैत्रीण आहे स्वाती बुजवारे, ती वारंवार नर्मदा परिक्रमा अक्कलकोट तिचे ते टूर्स आहे, तर ती जात असते.
हं. हां.
तर तिला मी विचारलं तर ती म्हणाली अगं उज्ज्वला पॉसिबलच नाहीये, तिकीट्स बुक आहेत, फुल आहेत तिकिटी, आम्हाला स्वतःला तिकिटी नाही मिळत आहेत, तर शक्य नाहीये, तू नेक्स्ट मंथ मध्ये वगैरे जा, असं तिचं म्हणणं होतं.
हां.
मी म्हणाली की ठीक आहे चल बघूया. मी म्हणाले नेहमी असंच होतं, शेड्यूल काहीतरी होतं आणि जाता येत नाही.
हं.
मग मी तिला म्हणाले की थांब मी एकदा ट्राय करते. आणि मी माझ्या मिस्टरांना सांगितलं तुम्ही एकदा तिकीट काढा तुम्ही आणि बघा होत असेल तर झालं, होईल, दोघींचेच तिकीट्स आहेत.
होत असेल. हो.
आणि लिटरली त्यांनी तिकीट काढली, ताबडतोब ती कन्फर्म पण झाली नेक्स्ट डे. आणि आम्ही गाडीत बसलोच सुद्धा, ट्रेनमध्ये बसलो पण.
वाह!
तिला मी कॉल सुद्धा केला की अगं मी ट्रेनमध्ये बसले. बोलते असं कसं झालं, तुला कशी तिकीट मिळाली? मी म्हणाली काय माहिती अगं मिळाली.
हां.
बोलते चल स्वामींची इच्छा आहे तुला भेटायची.
इच्छा आहे.
मी म्हणाली की हा नक्कीच. मग आम्ही बसलो.
आम्ही तिथे उतरलो. उतरल्यानंतर सगळे म्हणायला लागले की अगं तुम्ही नाही, आम्ही तिकडे पोचलो. मग तिथे धर्मशाला वगैरे आहे तिथे गेलो. तिथे सगळी जण बाहेर उभे. मी म्हणाले आज एवढी का गर्दी आहे? तर ती बोलते अगं इथे तो म्हणतोय बुकिंग नाहीये करून, तुम्हाला 1 महिना आधी बुकिंग करावी लागेल. मी म्हणाले असं कसं? मी म्हणाले चल जाऊन बघते एकदा, ट्राय करते.
हां.
मग मी आत गेले. मी म्हणाले की आम्ही दोघीच जणी लेडीज आहोत, तर एक रूम अवेलेबल होईल तर बघा, आम्ही आता सकाळीच आलोय. मग तो मॅडम नाहीये करून रूम. मी म्हणाले अरे बापरे. मग परत मी दुसरा एक फ्रेंड होता तिकडे, त्याला विचारलं की विचार ना तिथे मिळालं तर. तर तो बोलतो मॅडम मी इकडेच आहे, तर मी विचारतो आहे का, बघतो असेल तर.
हां. हां.
मग तो गेला आतमध्ये. मग तो म्हणाला 2 लेडीज आहेत वगैरे. मग ते अरेंज पण झालं ताबडतोब. अरेंज झाला. आम्ही रूम मध्ये गेलो, चेंज वगैरे केलं, फटाफट तयारी वगैरे करून आम्ही स्वामींच्या मठात पोहोचलो, मंदिरात.
अच्छा. हां.
जसं मंदिरात पोहोचलो तर सगळे म्हणाले आज स्वामींचा प्रकट दिवस आहे. मी बोलली की अच्छा आज स्वामींचा प्रकट दिवस आहे म्हणूनच एवढी गर्दी आणि म्हणून तिकीट्स अवेलेबल नव्हत्या.
ओह! गर्दी.
आणि खरंच आम्हाला माहितीच नव्हतं की प्रकट दिवस आहे, किंवा जनरली प्रकट दिवस आहे लोक यात्रा आवर्जून जातात, यात्रा खूप गर्दी असेल म्हणून नाही जात.
माहिती नव्हतं. जातात. हो, नाही जात.
तर मग असं काही असतं तर मग मी खरंच गेले नसते, कारण जाऊन तिथे घाईघाई दर्शन घेण्यात काहीच अर्थ नव्हता.
घाई-घाई काही करता नाही.
पण त्या दिवशी आम्ही गेलो, आमचं व्यवस्थित दर्शन झालं, गर्दी नव्हती. मग संध्याकाळी आम्ही परत तिथे गेलो, तर प्रचंड गर्दी होती. पण मी ती माझी मैत्रीण आहे स्वाती, ती म्हणते उज्ज्वला तुझं नशीब आहे की प्रकट दिवसा दिवशी पण तुला ट्रेनची तिकीट अवेलेबल मिळणं, रूम अवेलेबल होणं, म्हणजे खरंच दर्शन सुंदर होणं, म्हणजे स्वामींची इच्छाच होती की तुम्ही यावं.
हां. हो, भाग्य आहे. रूम मिळणं आणि दर्शन सुंदर होणं. भाग्य. क्या बात है! तर तुम्ही तुमचे अनुभव आम्हाला आता सांगितले. तर मला सांगा की परिवारात किंवा तुमच्या मित्रमंडळींमध्ये असा कोणता क्षण आहे की जो तुम्ही खरंच घडताना बघितला आणि ज्याच्यावर तुमच्यावर विश्वास अजून, म्हणजे माझ्यासोबत तर स्वामी आहेतच, पण इतके लोकं आहेत, असा तुम्हाला क्षण कोणता आहे तुमच्या आयुष्यात?
नक्कीच मी सांगेन, कारण ज्यावेळेस मला मठात मी जायला लागले स्वामींचे, तेव्हा मला ओढ सुरू झाली.
हां.
त्यावेळेस असं झालं की प्रत्येक आठवड्याला कोणी ना कोणीतरी भेटायचं, काही ना काही कारणास्तव.
हं.
जसं माझं वकिली क्षेत्र आहे त्याच्यामुळे कन्सल्टिंगला लोक येतात. त्या कन्सल्टिंगच्या वेळेस पण कोणी पण आलं तर श्री स्वामी समर्थ बोलणं किंवा माझ्यावरती स्वामींची खूप कृपा आहे असं, मग ते त्यांच्याशी माझं कनेक्शन वाढणं, किंवा माझी मैत्रिणी आहे जसं आता स्वाती आहे, स्मिती आहे, त्यांना पण स्वामींचा तेवढाच लळा आहे जेवढा मला आहे.
कनेक्शन वाढलं. हां.
त्याच्यामुळे मित्रपरिवारामध्ये पण एवढे जण आहेत ना की ते स्वामींना आधीपासून मानतायत किंवा ते स्वामी भक्त आहेत, त्यांचे पण वेगवेगळे अनुभव आहेत. जसं स्मितीने तुम्हाला सांगितलं असेल मागच्या एपिसोडमध्ये की आम्ही RDA आर्ट स्टुडिओ आम्ही ओपन केला इन्स्टिट्यूट, आम्ही दोघींनी मिळून.
RDA शोधत होतो. हो.
तर त्यावेळेस पण आम्ही जागा शोधत होतो की कुठे, पण त्यावेळेस काहीच नव्हतं, कारण पार्ल्यामध्ये तर असं पण पार्ला काय आणि अंधेरी काय, जागा लगेच काय अवेलेबल आता होत नाही.
हो. नाही.
तर इन्स्टिट्यूट उघडण्यासाठी आम्हाला तशी पाहिजे तशी जागा मिळत नव्हती. मग त्यावेळेस आम्ही शोधत होतो, शोधत होतो प्रत्येक वेळेस, तर नाही आज आहे उद्या गेली ती निघून, असं काही होत होतं.
हो.
मग त्या दिवशी असं झालं की स्मिती मला म्हणाली की उज्ज्वला एक जागा मी बघितली आहे, अक्षरशः समोरच आहे, रोड टच आहे आणि खरंच खूप चांगली आहे, तर तू येऊन बघ.
हां.
आम्ही दोघी आलो, इकडे बघितलं आणि योगायोग असा होता की ते आम्ही नक्की करायचं दोघींच्या मनात आलं आणि योगायोग असा की दारातच आमच्या औदुंबराचं झाड होतं.
तर पुढचा प्रश्न आहे, जसे स्वामींचे खूप धडे किंवा स्वामींनी खूप म्हटलंय, तर त्याच्यामधलं असं कोणती स्वामींची कोणती शिकवणी आहे ज्याच्यातून तुम्हाला धडा मिळतो किंवा स्वामींच्या शिकवणीतून तुम्हाला असा कोणता धडा मिळतो आणि जी त्यांची शिकवणी तुम्ही नेहमी पाळता तुमच्या रोजी जीवनात?
रोजी जीवनामध्ये असं आहे की मी सगळ्यांना एकच सांगेन की प्रत्येक माणूस हा बघायला गेलं तर माणसाचा जो जन्म आहे तो एकदाच येतो. मग तुम्ही खूप चांगलं कार्य, चांगल्या गोष्टी करून लोकांसमोर चांगल्या गोष्टी मांडून त्यांचे विचार बघा, चांगले विचार पण असतात, वाईट विचार पण असतात.
हो.
चांगले विचारच नेहमी लोक घेणार तरच आपण पुढे जाऊ शकतो, राईट?
खरंच आहे.
तर स्वामींच्या इथे मी बघितलं की स्वामी सगळ्यांच्या चुका माफ करून त्यांच्या शरणात घेऊन ते समोरच्याला मार्ग देतात आणि पुढे घेऊन जातात. तसं माझ्या वकिली क्षेत्रामध्ये जे कोणी पण येतं तर आम्ही प्रत्येकाला म्हणजे काही कौटुंबिक समस्या असतात तर आम्ही नेहमी त्यांना चांगले मार्गदर्शन करतो. हे नाही की लगेच पहिले कोर्टाच्या पायऱ्या जाणार, आधी त्यांना आम्ही काउन्सिलिंग करतो की बघा अशा अशा गोष्टी आयुष्यात होत असतात, तर त्याच्यातून एकदा तुम्ही कोर्टाची पायरी चढली की तुम्हाला परत खाली येताना त्याच्यात खूप मतभेद होतात.
हो.
तर मी नेहमी माझे जेवढे पण क्लायंट आहेत कनेक्टेड, तर आम्ही नेहमी त्यांना मी सांगतेच की तुम्ही परत विचार करा आणि खरंच त्या गोष्टीतून तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही ती कोर्टाची पायरी चढा.
हां.
इव्हन मी सगळ्यांनाच सांगते की माणूस म्हणून जेव्हा तुम्ही जन्माला येता ना तर माणुसकी जपायलाच पाहिजे. माझ्या आई नेहमी सांगते, कोणी कितीही वाईट करू दे, आपण नेहमी त्यांचा चांगलाच विचार करायचा.
चांगलाच विचार करायचा.
आणि मी ते माझ्या आईचं शिवाय मी स्वामींच्या मार्गामध्ये आता जेव्हा आले तेव्हापासून मी हे बघते ना की नेहमी चांगला विचार करावा, लोकांचं चांगलं होईल हे बघावं, लोकांचं होता होता आपलंही चांगलं होतं आणि नेहमी चांगला विचार करायचा.
हां, खरंच.
मी तर माझे कोणी फ्रेंड्स भेटले किंवा माझा मुलगा आहे लहान, त्याला पण मी नेहमी तेच सांगते, ठीक आहे त्याने तसं केलं ना करू द्या, आपण तसं नाही करायचं असं.
आपण तसं नाही करायचं.
मग हाच धडा खूप चांगला आहे की म्हणजे माणसाने माणुसकी नेहमी जपली पाहिजे आणि कोणी खरंच कोणाला काही गरज असेल तर गरजवंताला नेहमी तुम्ही खुल्या मनाने त्यांची मदत केली पाहिजे असं मला वाटतं.
हो. खरंय. नाही, खरंय, खूप खरंय.
खरंच. आणि गरजू व्यक्ती आहे त्यांना खरंच त्यांची गरज पूर्ण करण्यासाठी जर का आपण त्यांच्यासाठी मदतीला आलो तर असं समजायचं की स्वामींनीच तो मार्ग दाखवला की तू त्याची मदत कर, म्हणजे आपल्याला निवडलंय त्याच्यासाठीच.
त्याची मदत कर. बरोबर आहे. हो. तर म्हणजे मला हे याच्यामध्ये अॅड करायचं खूप चांगला विचार आहे की कोणीही आपला म्हणजे खरंच हा स्वामींचा एक धडा आहे की जसं आपण म्हणजे मी लास्ट भागात पण आपण ऐकलं की आपला विचार चांगला आहे किंवा आपली वृत्ती चांगली आहे, तर आपण ते कार्य केलं पाहिजे. मग कोणाचं काय किंवा आपण चांगलं केलं की आपल्यासोबत चांगलंच घडणार आहे हे, आणि आपल्यासोबत चांगलं घडवणारे जर आपल्यासोबत आहेत तर आपल्याला कसलीच चिंता नाही.
स्वामी आहे.
आता आपण आपल्या शेवटकडे वळतोय, तर मला हा प्रश्न विचारावासा वाटेल की स्वामींचा स्पर्श तुमच्या रोजी जीवनात तुम्हाला कसा जाणवतो?
स्वामींचा स्पर्श, स्वामींचा स्पर्श एक असं एक घडलं होतं की मी ना सारखे म्हणजे सकाळी गेल्यावरती संध्याकाळी घरी यायचं, मग घरचं काम वगैरे असं सगळ्या ह्याच्या शेड्यूलमध्ये स्वामींचं मठ माझ्यापासून अगदी 1 ते 1.5 किलोमीटरवरती आहे.
अच्छा.
मी सारखी बोलते की आज स्वामींच्या मठात जाऊनच येते. 2-3 दिवस माझ्या घरी सुद्धा स्वामींचा फोटो आहे, स्वामी माझ्याकडे आहे, स्वामी आजूबाजूला इकडे सगळीकडे आहेत.
हो. हां. <chuckles> हो.
इथे सुद्धा आहेत.
<chuckles>
तर त्याच्यामुळे मला असं स्वामींच्या मठात गेल्यावरती एक खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि ऍक्च्युअल मध्ये आहे तिथे.
हं. हो, हो, हो.
तर तिथे गेल्यावरती इतकं बरं वाटतं ना की असं वाटतं की पूर्ण म्हणतात ना थकवा निघून जातो असं.
खरं आहे. निघून जातो.
तर त्याच हिशोबाने मी म्हणाली की उद्या मी स्वामींच्या मठात जाईन, ते काय जाता आलं नाही. असं नेहमी होता होता एक आठवडा झाला हा, स्वामींच्या मठात मला जायचंय जायचंय सारखं चालू होतं.
हां.
एक दिवस असं झालं की मला वाटतं संडे होता आणि रात्री मी झोपले, मला ना स्वप्नामध्ये मी स्वामींच्या मठात गेले आणि तिथे प्रसाद होता, पेढा होता आणि चिकी होती.
हां. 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 चिक्की होती.
हा, असं माझ्या स्वप्नात की मला चिकी आहे आणि पेढा आलाय.
हो.
मी स्वप्नामध्ये मठात गेले, प्रसाद घेतला आणि तो खाल्ला आणि खाऊन बाहेर निघते नाही तितक्यात मला माझी मैत्रीण आहे स्मिती, तिची मुलगी आहे हितांची, ती दिसली.
हां. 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 हां.
ती बोलते, अगं माऊ मला काय खाल्लंस तू, मला का नाही आणलंस? तर मी म्हणले, अगं एकच चिकी आणि पेढा होता, मी खाल्ला.
हां. हां.
सॉरी सॉरी, मी म्हटलं नंतर तुला मी पेढा आणून देते. असं करून मी तो झालं ते स्वप्न.
आणून दिलं.
सकाळी मी उठले आणि मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की माझ्या ना स्वप्नात ना पुन्हा मठ आलं आणि मला मी हातात चिकी घेतलीये, पेढा घेतलाय आणि मी खाल्लाय, असं सगळं स्वप्नात येते.
हां.
तर आता आपण आधीच्या आधी आपण मठात जाऊया.
मठात जाऊया.
आणि मी इमिजिएट रेडी झाले आणि माझ्या मिस्टरांबरोबर मी बाईकने फटाफट मठात गेले. जसं मठात गेले, मी पाया पडली, जशी बाहेर आली ना तर प्रसादाला चिकी आणि पेढाच होता.
अरे!
आणि मी इमिजिएट त्याचा फोटो काढला.
<chuckles> वाह!
माझे मिस्टर बाहेर होते, मी फोटो काढला त्याचा आणि त्यांना व्हॉट्सअपवर पाठवला.
हां.
मी म्हणाले हे बघ काय. आणि मग मी जशी बाहेर आली ना, मला इतकं म्हणजे असं झालं की खरंच स्वामींनी मला पुन्हा बोलवलं की तू ये, तुझी इच्छा आहे ना तर तू ये.
हो, पुन्हा बोलावलं की ये. क्या बात है!
आणि मी ती गोष्ट परत त्या माझी मैत्रिणी स्मिती तिला सांगितलं, हितांशीला सांगितलं की आज तू माझ्या स्वप्नात आलीस करून असं.
हां. <chuckles>
म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आता हे तर असं हे रिसेंटली झालंय म्हणून, पण अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्यावेळेस मी असं फक्त म्हणते ना की मला यायचंय हा स्वामी तुमच्याकडे यायचंय, पण काही गोष्टी असतात की दिवसभराच्या शेड्यूलमध्ये नाही जात आहे, पण मग ते बरोबर तिथे घेऊन पोहोचवतात की तू आता ये.
बऱ्याच गोष्टी. हां. हां. दिवसभराचा. स्वप्नात पण तुम्हाला दर्शन घडवून दिलं आणि दुसऱ्या दिवशी तू ये.
हो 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 ये. आणि तोच प्रसाद त्या दिवशी होता तिथे.
<chuckles> तर हा आपला लास्ट शेवटचा प्रश्न असेल.
मला सांगा, तुम्हाला जी जी लोकं आज आपल्याला पाहतायत, तुम्हाला त्यांना स्वामींबद्दल काय सांगावंसं वाटेल?
मी जे कोणी हे चॅनल बघतायत किंवा मी माझ्या या म्हणजे आपल्या ह्या चॅनलमध्ये एवढंच सांगेन सगळ्यांना की जसा मला अनुभव आला आहे, जसा मला साक्षात्कार झालाय, तसं सगळ्यांना हा साक्षात्कार आणि सगळ्यांना हा अनुभव येईल, नक्कीच येईल. कारण आपण ज्यावेळेस आपल्याला अडचणीत असतो किंवा आपण नेहमी देवालाच सांगतो की देवा माझं हे काम कर करून, आपण आपल्या आई वडिलांकडे जातो प्रश्न सॉल्व्ह करायला.
देवालाच सांग हे काम कर.
त्याच हिशोबाने मला असं वाटतं की प्रत्येकाने स्वामींच्या मठात जाऊन हा अनुभव घ्यावा. आणि स्वामी नेहमी जे जे स्वामींच्या मठात आलेत किंवा स्वामींचे जे कोणी स्मरण करतात ते कधी त्यांना निराश नाही करणार. ते त्यांचं एक मूल आपलं समजूनच ते त्यांना मार्गदर्शन करतात.
नाही करणार. हो. खरंय.
तर माझी अशी खरंच मनापासून इच्छा आहे की सगळ्यांनी स्वामींचं दर्शन घ्यावं, स्वामींच्या संपर्कात राहावं आणि सगळ्यांनी हा अनुभव घ्यावा आणि त्यांना नक्कीच त्याचा फायदा होईल, नक्कीच.
खरंय. म्हणजे जसं ते म्हणाले आता की स्वामींच्या मठात सगळ्यांनी जावं, मला असं पर्सनली वाटतं, कारण जी शक्ती, जे शांतता, पीस ऑफ माइंड किंवा जी एक मठात गेल्यानंतर जे एक कामनेस किंवा एक पॉझिटिव्हिटी म्हणतो ना आपण, ते आपल्या आयुष्यात आपल्याला जाणवते.
हो हो.
तर तुम्ही सगळ्यांनी नक्की ते कधीतरी एकदा एक्सपिरियन्स केलीच पाहिजे आणि एकदा केल्यानंतर त्याचा तुम्हाला लळा लागेल ही गोष्ट मात्र नक्की आहे. तर मला तुमच्यासोबत हा संवाद साधून खूप बरं वाटलं आणि तुमचे इतके अनुभव आणि स्वामी चमत्कार ऐकून खरंच भारावून झाल्यासारखं वाटलं. तर तुम्हाला खरंच परत एकदा खूप धन्यवाद की तुम्ही इकडे येऊन तुमचा हा महत्त्वपूर्ण असा तुमच्या टाइम शेड्यूलमधून आमच्यासाठी हा वेळ दिला. मी तुम्हाला हे भेटवस्तू द्यावीशी वाटते. भेटवस्तू कमी, हा आशीर्वाद जास्त आहे, म्हणजे स्वामींचा फोटो आणि त्यांची विभूती. तुम्ही तुमच्या इतक्या बिझी शेड्यूलमधून आमच्यासाठी टाइम काढला त्याच्याबद्दल खूप धन्यवाद. आणि स्वामींचरणी हीच प्रार्थना आहे की तुमचा पुढचा प्रवास खूप सुंदर हो आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम असाच राहो.
मी पण मयुरी तुला एक छोटीशी भेटवस्तू आणली आहे आणि मनापासून आभार करते मयुरी तुझा की मला तू ह्या कार्यक्रमात येण्याची संधी दिलीस आणि तुझ्या या कार्यक्रमाला भरपूर प्रतिसाद मिळावा अशी मी ईश्वरचरणी, स्वामींचरणी खरंच मी इच्छा बाळगते की तुझा हा कार्यक्रम सक्सेसफुल व्हावा.
<laughs> अरे खूप धन्यवाद. Thank you. Thank you, thank you, thank you so much.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. तर मी अशी आशा बाळगते की तुम्हाला हा भाग पण तितकाच आवडला असेल. जितकं प्रेम तुम्ही गेल्या 3 भागांना दिलात तितकंच प्रेम तुम्ही या चौथ्या भागाला पण द्याल अशी मी आशा बाळगते. आणि हो, जर तुम्हाला पण आमच्यासोबत तुमचे स्वामी अनुभव, स्वामी चमत्कार शेअर करायचे असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगू शकता किंवा माझ्या इंस्टाग्राम ID ज्याचं नाव आहे MayuriDiwakar, तिकडे पण नक्की DM करू शकता. श्री स्वामी समर्थ.